सर्वप्रथम तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे ताईंनो. ताईंनो, तुम्ही पण लाडकी बहीण योजनेची ई KYC करत आहात, परंतु तुम्हाला ई KYC करताना असा ओ टी पी रिलेटेड काही असे प्रॉब्लेम बघायला भेटतात. तुम्ही ई KYC करताना तुम्हाला खूप एरर येत आहे ताईंनो. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघायचा आहे ताईंनो, जेणेकरून तुमचं ऑल प्रॉब्लेमचं इथं सोल्युशन तुम्हाला मी देणार आहे ताईंनो, जेणेकरून तुम्ही लाडकी बहीण योजनेची ई KYC करू शकतात. त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर ताईंनो, व्हिडिओला शे स्टार्ट करूया. त्यापूर्वी ताईंनो, जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा, जेणेकरून अशी ई KYC related मी कोणताही व्हिडिओ, लाडकी बहीण रिलेटेड कोणताही व्हिडिओ टाकला तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्ही सर्वातपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. ते तर ताईंनो, तुम्हाला पण काही अशा प्रकारचे प्रॉब्लेम येत आहे, बघू शकता इथं आता जे काय मी ई KYC करताना अशा प्रकारचे प्रॉब्लेम येत आहेत ताईंनो. ही तुम्हालाच नाही तर प्रत्येक जे काय महिला आहेत त्यांना, बऱ्याचशा महिलांना महिलांना हा प्रॉब्लेम बघायला भेट भेटतो. बऱ्याचशा महिलांना दुसरा पण प्रो प्रॉब्लेम बघायला भेटतो. काहींना ई KYC सॉरी काहींना ओ टी पीचा प्रॉब्लेम बघायला भेटतो. अशा बऱ्याचशा महिला आहेत ताईंनो, त्यांना की खूप प्रॉब्लेम बघायला भेटत आहे ताईंनो. ओके, तर ह्या प्रॉब्लेमचं तुम्हाला सोल्युशन कसं करू शकता, तर त्यासाठी ताईंनो तुम्हाला काय इथं काय म्हणतं आहे, ये दी एरर द्यायला आहे. ओके ओके तर इथं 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 काय हे बघू शकता तुम्ही, हे काय म्हणते, we re expire expiring high traffic, please try again later. म्हणजे हे असं म्हणतं की हाय ट्रॅफिक आहे, सध्याच्या वेबसाईटवर खूप लोड असल्यामुळं तुम्ही नंतर ट्राय करू शकता, हे असं म्हणताय. आणि काही महिलांना दुसरे पण प्रॉब्लेम बघायला भेटतात, तर त्यांनी काय करायचं ताईंनो, जास्त करून तर तुम्ही जी काय ई लाडकी बहीण योजनेची ई KYC करत असाल तर तुम्हाला एक बेस्ट टाईम सांगतो ताईंनो, तर तुम्ही रात्री दहाच्या नंतर एकदा ट्राय करू शकता, तर ही प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला भेटू शकतं. आणि सकाळी जर तुम्ही सहा पाच सहा वाजता जर ट्राय केलं तर हे पण तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल आणि लवकर होऊन जाईल. कारण इथं जास्त साईटवर आता सर्वच महिलांना ई KYC क करण्यासाठी जास्त लो हे होतं आहे ना, तर सर्वच महिला ई KYC करायला लागलेल्या आहेत. त्यामुळं साईट साईट जी काही लोड घेत आहे ती आ हे हे एक बी तर बघा प्रॉब्लेमचं सोल्युशन होऊन जाईल ताईंनो. आणि तुम्ही म्हणजे दु दु दुसरं म्हणजे O T P problem, O T पीला पण हाच आहे ताईंनो, कारण जास्त लोड असल्यामुळं ओ टी पी पाठवणं पण त्यांना शक्य होत नाही आहे, कदाचित ह्याच्यामुळंच हे असू शकतं. आणि स्वतः आता याच्या रिलेटेड आदितीताई तटकरे यांनी बरे काही दिवसापूर्वी एक पोस्ट केली होती की साईट व्यवस्थित चालत नसल्यामुळं ते साईटमध्ये अपडेट करतील ताईंनो. तर अपडेट जसं होईल मी तसं तुम्हाला लवकरच क कळवण्याचा प्रयत्न करतो. त्यापर्यंत हा हे ट्राय करून बघा, मी स्वतः ट्राय केलं आहे. तर ह्या ट्रिकनुसार मी बऱ्याचशा महिलांची जी काही KYC ती सक्सेसफुली केलेली आहे ताईंनो. माझ्या घरची पण मी माझ्या आईची यांची KYC जी काही सक्सेसफुली केलेली आहे. हे ट्रिक यूज करतं, कारण त्यावेळेस ट्रॅफिक सोर्स जे काय म्हणजे साईटवरती एवढा लोड नसतो आणि ती सक्सेसफुली तुमची KYC तिथं होऊन जाते.
तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी रात्री दहाला आणि सकाळी सहा या दोन टायमाला तुम्ही ट्राय करू शकता. कधी मध्यरात्री पण कधी टाईम भेटत असेल तुम्हाला तर तुम्ही ते पण ट्राय करू शकता. तर तुमचं हे जे काही सॉल्व होऊन जाईल ताईंनो. आणि जसं पण नवीन अपडेट येईल मी तुम्हाला लगेच व्हिडिओच्या माध्यमातून कळवणारच आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. Thanks for the watching.